डिंबेवरून आले?
हा, डिंब्यावरून.
सभेला?
सभेसाठी.
काय वाटतं, डिंबेत कोणाच चर्चा चालू आहे, वळसे पाटील की ते निकम?
नाही नाही, आता आमच्या वळसे पाटलांचीच चालू आहे.
का बरं मतदान करायचं वळसे पाटलांना?
आता एवढ्या 25-30 वर्षापासून वळसे पाटील साहेब आमच्या बरोबर आहेत आणि गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचीच कामं आहेत सगळी साहेबांची.
आता आमदार तर एवढे वर्ष तेच आहेत.
हा.
त्यामुळे त्यांचीच कामं असतात.
त्यांचीच कामं आहेत अजूनपर्यंत.
दुसऱ्याला संधी का नको?
दुसऱ्याला संधी पण दुसऱ्या आहेत कोण असे एवढं म्हणजे अजूनपर्यंत तरी नाही. तर ते निकम साहेबांचं नाव तर ऐकतोय आम्ही, पण एवढं आपलं हे नाही त्यांच्याबरोबर काय.
अचानक झालेले ते नेते आहेत असं तुम्हाला वाटतं?
मग आता ते नवीनच आहेत ना.
मिळेल का प्रतिसाद त्यांना थोडाफार काय?
प्रतिसाद मिळेल थोडाफार तरी, पण असं पण नाही ना. आता जास्त करून आता आमचा पूर्ण आदिवासी पट्टा तर साहेबांकडेच आहे.
साहेबांकडेच राहील असं का?
हा, आता त्यांची कामं असल्यामुळे अजून पण त्यांची कामं आमच्याकडे चालूच आहेत ना त्यांचे. हा, आम्ही वळसे पाटलांकडे.
शरद पवार एक हवं आहे, लाट आहे असं म्हटलं जाते. काय होईल का, काय बदल होईल?
नाही, बदल होण्यासारखं नाही वाटत.
देवदत्त निकम माहिती का तुम्हाला?
माहिती आहे.
येतात का तुमच्याकडे?
आलता एक वारी, जांभूरची यात्रा आहे ना, त्या टायमाला आलता.
हा. बर, मग?
खासदारकीचे हे होतं ना त्यावेळेस, त्याच्यावर परत आलेला नाही.
बर, मग आता येतील ना तिकडं तुमच्या भागात?
येते ना, फरक ना आता.
काय आता लोक काय बदल करा असं म्हणतात का काय तिकडं?
नाही नाही, असं काहीच नाही. पूर्ण विश्वास आमदारांना आहे त्यांचा. तालुक्याचा विश्वास सगळा या आमदारांना आहे.
वळसे पाटील का बरं?
हा. मग आता तालुक्यामध्ये कामच तेवढी त्यांनी केलेली आहेत.
शरद पवारची साथ सोडली तरी चालेल, पण तुम्हाला वळसे पाटील पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा.